आगामी निवडणुकीसाठी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं मशालगीत प्रदर्शित. मशाल हुकुमशाही राजवट भस्मसात करणार, उद्धव ठाकरेंचा इशारा. शिवसेना आमदार अपात्रतेतील राहुल नार्वेकरांच्या निर्णयाविरोधातील याचिकेवरती सव्वीस एप्रिलला सुनावणी. शिंदेच्या आमदारांना अपात्र न केल्याने ठाकरेंच्या शिवसेनेची याचिका. सुनेत्रा पवारांच्या उमेदवारी अर्जात अजित पवार डमी उमेदवार असल्याची चर्चा, तर प्रत्येक उमेदवारासोबत डमी उमेदवार द्यावाच लागतो, भुजबळांचं वक्तव्य. पहिल्या टप्प्यातील निवडणूक प्रचारासाठी उरले अवघे दोन दिवस. पूर्व विदर्भातील मतदारसंघात प्रचार तोफा थंडावणार, तर प्रचार सभांसाठी मुख्यमंत्री नागपुरात तळ ठोकून. उमेदवारी अर्ज भरल्यानंतर विशाल पाटील आजपासून दौरे सभांचा धडाका लावणार. तिकीट न दिल्यावरून काँग्रेस आणि संजय राऊतांवरती बरसण्याची शक्यता. कोल्हापुरातून शाहू छत्रपती, हातकणंगलेतून सत्यजित पाटील अर्ज भरणार. मविआचं कोल्हापुरात मोठं शक्ती प्रदर्शन. आज मुंबईत भाजपाच्या महत्त्वाच्या बैठका. बैठकीत लोकसभा निवडणुकीवरती चर्चा होणार. विविध संघटनांची रणनीती ठरणार. सलमान खानच्या घरावर गोळीबार करणाऱ्या दोन्ही आरोपींना दहा दिवसांची पोलीस कोठडी. गोळीबार केल्याची आरोपींकडून कबुली. आरोपी सागर पालने चालवली सलमानच्या घरावर गोळी.